शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. बळीराजाला सुखी समाधानी करण्यासाठी आशीर्वाद द्यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विठ्ठल चरणी साकडे पाहायला मिळत आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी कधी होणार याकडेच आता शेतकऱ्यांचे देखील लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत नऊ हजार रुपये वार्षिक देण्याचा निर्णय. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी आणि किती वाजता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी. पीक विमा योजनेचा उर्वरित हप्त्याचा निधी वितरित, राज्य सरकारचा मोठा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. पीक विमा योजनेचा उर्वरित हप्त्याचा निधी आता वितरित होत असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असली तरी अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पीक विमा आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाला आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मराठवाडा कोरडा, राज्यातील धरणांमध्ये आवक वाढली. शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये आता पावसाने हजेरी लावली असली तरी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. अडीच लाख शेतकऱ्यांची फार्मर I D कडेपाट, पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांची नोंदणी. सिन्नर तालुक्यातील चित्र. शासकीय योजनांचा लाभ मिळण्यास येणार अडचण. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे वारंवार आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी धोरणात्मक निर्णय घ्या, आमदार दाते यांची विधानसभेमध्ये मागणी. समस्याकडे शासनाचे वेधले लक्ष, पीक विमा तसेच कर्जमाफीची केली मागणी. शेतकऱ्यांना एकतीस जुलैपर्यंत काढता येणार पीक विमा. कापणी प्रयोगाद्वारे उत्पादनाचे होणार मूल्यांकन. शेतकऱ्यांना एकतीस जुलैपर्यंत पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. सौर कृषी पंप समस्या आता मोबाईलवरून नोंदवा. शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्यानंतर तीन दिवसामध्ये तक्रारीचे निवारण आहे बंधनकारक. चारशे मीटरच्या परिघात वीज कोसळण्याची पूर्वसूचना मिळणार. मंत्री महाजन यांच्याकडून ॲप विकसित करण्याची घोषणा, राज्यातील नागरिकांना दिलासा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधक आक्रमक, कर्जमाफी देण्याचे आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या सरकारवर आता जोरदार टीका पाहायला मिळत आहे. शेतकरी प्रश्नांवर चर्चेची तयारी, विरोधकांच्या आक्रमकतेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्पष्टीकरण पाहायला मिळत आहे. कर्जमाफी कधी होणार याकडेच लागले लक्ष.
हमीभाव खरेदी कोणासाठी, शेतकरी की दलालांसाठी? विधानसभेमध्ये विरोधकांचा सवाल. शेतकऱ्यांचे पैसे देण्यावरून गोंधळ. नाफेडने हमीभाव केलेल्या सोयाबीन खरेदीतील सावळ्या गोंधळावरून विधानसभेमध्ये विरोधकांनी पणन विभागावर आता जोरदार हल्लाबोल केला. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेला पहिला जिल्हा यामध्ये नांदेड पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता, तर आता याचा नऊ लाख शेतकऱ्यांना चांगलाच लाभ होणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवा. महाराष्ट्र सरकारचा कठोर निर्णय, पीक विमा योजनेमध्ये फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्र सरकारचा कठोर निर्णय पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेमध्ये बोगसगिरीचे प्रमाण कमी करण्यासाठी सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेमध्ये फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना आता ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय. कांद्याच्या दरामध्ये घसरण, शेतकरी चिंतेत. दोन हजार रुपये क्विंटल ही दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. तर आता हमीभाव निर्यात धोरण या संदर्भामध्ये केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप घेऊन तातडीने निर्णय घेण्याची गरज असल्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. मजुरीचे दर वाढले, बाजारभाव कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. प्रत्येक हंगामामध्ये नवे संकट समोर. पुरुषांना आठशे तर महिलांना पाचशे पन्नास रुपये मिळत आहे मजुरी. विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज, मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाच्या जोरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कोकण, विदर्भ आणि घाटमाथा परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता, तर मराठवाड्यामध्ये फक्त काही ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये अशा प्रकारे आता रक्कम वाटप सुरू करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे गतवर्षी नुकसान झाले होते अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी अशी आता नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना दिलासा.
महत्त्वाची बातमी, लिंकवर क्लिक करताच मोबाईल हॅक आणि बँक खाते झाले साफ. दीड लाख रुपयांची सायबर फसवणूक पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील एका तरुणाचे तब्बल दीड लाख रुपयांचे नुकसान या ठिकाणी झाले असल्यामुळे आता नागरिकांना सतर्कतेचा इशारा आहे. लिंकवर क्लिक करताच पैसे साफ झाले असल्याचे समोर येत असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप पीक कर्ज वाटप संथ गतीने, शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज पाहायला मिळत आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज असली तरी पीक कर्ज वाटप संथ गतीने. नुकसान भरपाई शासकीय लाभ हवा, मग फार्मर I D काढला का? शेतकरी मित्रांनो, शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D काढणे अनिवार्य असल्यामुळे फार्मर I D काढला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. फार्मर I D अत्यंत महत्त्वाचा. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत नऊ हजार रुपये वार्षिक देण्याचा राज्य सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता वर्षाला पंधरा हजार रुपये सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. सोबतच आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा आगामी विसावा हप्ता म्हणजेच की एकत्र चार हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. धानाला एकावन्न हजार तर कापसाला एकोणसाठ हजार रुपयांचे पीक विमा कवच पाहायला मिळत आहे. एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना अर्ज सादर करता येणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा असे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता आता पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. एकतीस जुलै अंतिम मुदत आहे. वर्षभरानंतर अतिवृष्टीग्रस्तांना मिळाली एकोणसत्तर कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची मदत. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण, भरपाई मिळण्याची प्रक्रिया सुरू, शेतकऱ्यांना मिळणार अजून दिलासा. अकोला जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्यासंदर्भातील आणि नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबत तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत एकोणऐंशी कोटी रुपयांची भरपाई ही जमा करण्यामध्ये आली असून अजून भरपाई मिळण्याची प्रक्रिया प्रक्रियाही सुरू असल्यामुळे अजून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. दोन हेक्टरपर्यंतच्या पात्र शेतकऱ्यांना बोनस द्यावा, शेतकरी बोनसपासून वंचित, अधिवेशनामध्ये आवाज उठवण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. राज्य शासनाने हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस जाहीर केले असले तरी अद्याप अजून शेतकरी आता बोनसपासून वंचित असल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम तात्काळ अदा करावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. अधिवेशनामध्ये देखील आवाज उठवण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. पीक विमा भरपाईचे ट्रिगर कमी करू नका, विरोधकांचा कृषिमंत्र्यांवर निशाणा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील तीव्र नाराजीचा सुरू पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करावी अशी देखील आता मागणी होत असल्याचे चित्र.
पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. परभणी देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असून एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे तीन कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली आहे. अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील बऱ्याच शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत एकशे तीन कोटी रुपये जमा झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पुढे पाहायला मिळेल. शेतकऱ्यांनो, तक्रार करा, सावकारांनी बळकावलेली जमीन मिळवा परत, जिल्हा उपनिबंधकाचे आवाहन. मायक्रो फायनान्स व बचत गटांकडून सावकारकीचा धंदा खामगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना तक्रार करण्याचे आवाहन. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ मिळेना, गारजा गारज येथील चित्र पाहायला मिळत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या शासनाच्या योजनेअंतर्गत अनेक शेतकरी आता लाभापासून वंचित असल्याचे चित्र आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळत नसल्याचे सध्या चित्र आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये जिल्ह्याला मिळेल का बूस्टर? नुकसान भरपाईकडे शेतकऱ्यांचे लक्ष. पैनगंगा नदीवर बॅरेज नदीजोड प्रकल्पा प्रकल्पात समावेश होईल का? शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यातील चित्र, पावसाळी अधिवेशनामध्ये वाशिम जिल्ह्याला बूस्टर मिळेल का असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. सोबतच आता नुकसान भरपाईकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कर्जमाफीसाठी विठुरायाला घातले साकडे. जो जोपर्यंत कर्जमाफीची तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन कायम राहणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला मुंबईमध्ये मोठा मोर्चा सुद्धा या विषयावर या विषयावर काढण्यामध्ये येणार आहे. एन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळेस भाजपाने हिंदी सक्तीचा मुद्दा घेतला असल्याची देखील माहिती या ठिकाणी आता बच्चू कडू यांनी दिली. व्यापाऱ्यांकडून बांधावर होणारी शेतकऱ्यांची लूट थांबणार. परवानाधारक व्यापाऱ्यांनाच बांधावर जाऊन शेतमाल खरेदीची परवानगी, कृषी उत्पन्न बाजार समितीचीही घ्यावी लागणार संमती. सध्या जर पाहायला गेलं तर आता व्यापाऱ्यांकडून बांधावर होणारी शेतकऱ्यांची लूट ही थांबणार असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विमा भरण्यासाठी ॲग्रीस्टॅक ई पीक पाहणी बंधनकारक. प्रधानमंत्री पीक विमा योजना विमा भरण्यास एकतीस जुलैची डेडलाईन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्यास देखील या ठिकाणी आव्हान केले जात आहे. आता एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेता येणार असल्यामुळे पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आव्हान. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमच्या जिल्ह्याच्या पीक विम्या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यातील अपडेट सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.